News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. महाविकास आघाडीचे शहरात स्वच्छता अभियान, खासदार लंके हातात झाडू घेऊन अभियानात सहभागी. युवा नेते दिलदार सिंग बीर यांनी प्रभागातील नागरिकांसह घेतला सहभाग. शहरात महाविकास आघाडी खासदार Nilesh Lanke आणि बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंती दिनानिमित्त राबविण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात खासदार Nilesh Lanke स्वतः हातात झाडू घेऊन या अभियानात उतरले होते. बागडपट्टी आणि सर्जेपुरा परिसराची स्वच्छता करण्यात आली. या अभियानात माजी महापौर अभिषेक कळमकर, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेनेचे विक्रम राठोड, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष kiran kale, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक योगीराज गाडे, दत्ता कावरे, बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर, उपाध्यक्ष किरण डफळ, कार्याध्यक्ष अजय दराडे, सचिव कुणाल गोसके, खजिनदार वरुण मिस्किन, अशोक दहिफळे आदींसह महाविकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वच्छता अभियान राबवताना संपूर्ण म्हणजे सुरुवात, स्वच्छतेची सुरुवात ही आपण आपल्या स्वतःच्या घरापासून, आपल्या परिसरापासून करायला पाहिजे आणि सर्व नगरवासियांना आणि संपूर्ण भारतात प्रत्येकाने स्वच्छतेचं एक अ, चांगले उपक्रम राबवून स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार नाही आणि चांगले राहील.
आज अ, गांधी जयंतीचे निमित्त साधून बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने आज आपल्या बागडपट्टी आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व नागरिकांसाठी डोळे तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिर आयोजित करण्यात आले आहे. आत्ता नुकतंच अ, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेब यांच्या हस्ते आता उद्घाटन झाले आहे शिबिराचे. तसेच आतापर्यंत जवळपास तीनशे ते चारशे रुग्णांची तपासणी झाली, तसेच त्यांना मोफत चष्मेही देण्यात आले. संध्याकाळपर्यंत हा आकडा आणखीन सातशे ते आठशे पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तसेच आम्ही बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. या उपक्रमामध्ये समजा आम्ही रक्तदान शिबिर असेल, गोशाळेत चारा वाटप असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, गोरगरिबांना ब्लँकेट वाटप असेल, अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात धान्य मदत करणे किंवा त्यांना गरजोपयोगी साहित्य मदत, या प्रकारे आम्ही मदत करत असतो. तसेच आजच्या या शिबिराला आ, थोरात I care तसेच अंजली चष्मावाले आणि नगरसेवक योगीराज गाडे यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो.
जयंती महात्मा गांधींनी जो संदेश दिला, स्वच्छतेची अ, मोहीम आज आम्ही सर्व नगरवासियांनी राबवली. दिलदार सिंग बीर यांच्या प्रभागामधून या स्वच्छता मोहिमेला सुरुवात केलेली. शेवट अ, गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे आम्ही सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये पूर्ण नगर शहर स्वच्छ करण्याची सुद्धा ही मोहीम आज जी हाती घेतली, त्या मोहिमेच्या माध्यमातून पूर्ण नगर शहर आम्ही स्वच्छ करणार आहे लवकरात लवकर. त्याचबरोबरीने आज अ, नेत्र तपासणीचं शिबिर सुद्धा आमचे अ, योगीराज गाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतलं जाणार आहे. त्यामुळे सर्वांना आम्ही महात्मा गांधी जयंतीच्या अ, शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.